दिनांक 16 रोजी नवापूर शहरातील मानाचे व सर्व सार्वजनिक श्री गणेश मंडळांना भेटी दिल्या होत्या. शहरातील श्री सार्वजनिक गणेश मंडळ नोई होंडा व शास्त्रीनगर दोन गणेश मंडळांकडे आरती करण्याचा मान मिळाला होता. तर इतर श्री गणपतीचे दर्शन घेत मंडळाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना भेट देत मंडळाचे अध्यक्ष यांचे माजी आमदार शरददादा गावित यांनी सत्कार केले, बाप्पांचे आशीर्वाद घेतले होते. शहरातील भारतीय गणेश मंडळ देवळफळी, संगम गणेश मंडळ डॉक्टर आंबेडकर चौक, भोईराज गणेश मंडळ भोई गल्ली, बाबा गणेश मंडळ महादेव गल्ली, मामा गणेश मंडळ राम मंदिर गल्ली, दादा गणेश मंडळ शाप गल्ली, श्री गणेश मंडळ जुनी पोस्ट गल्ली, सार्वजनिक गणेश मंडळ करंजी औरा, राजस्थान गणेश मंडळ लिमडावाडी, एकलव्य गणेश मंडळ धडधड्या, मोर्या गणेश मंडळ गोसावीवाडा, ओम गणेश मंडळ तीनटेंबा, देवमोगरा गणेश मंडळ तीनटेंबा, शास्त्रीनगर गणेश मंडळ शास्त्रीनगर, बजरंग चौक गणेश मंडळ, जनता पार्क गणेश मंडळ जनता पार्क, अण्णा गणेश मंडळ सुभाषनगर जवळजवळ सर्वच गणेश मंडळांना भेटी दिल्या होत्या. तर बसस्थानक परिसरात दरगाहजवळ ईद ए मिलाद निमित्त माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते सरबत वाटप करण्यात आले होते. यांच्यासह गावकरी युवक तसेच शरददादांना मानणारे युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satpuda Express News Navapur, मुख्य संपादक सुनील गावित.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, तूच सुख करता, तूच दुःख हरता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
तूच विघ्नहर्ता, तूच मुक्तिदाता, तूच विघ्नहर्ता, तूच मुक्तिदाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.